महिला बचत गट व RD ग्रुपच्या वतीने काँग्रेस नगर येथे योग भवनात महिला जागतिक दिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे व महिला तसेच लहान मुलं मुली यांची वेशभूषा स्पर्धा आयोजित करून त्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन श्लेषा वानखडे व शीला गायकवाड यांनी केले. या कार्यक्रमात राज्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रविराज देशमुख यांनी उद्घाटन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर हसीना शाह यांनी भूषविले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून Dr Rupesh Khadse, विदर्भ अध्यक्ष लहुजी शक्तिसेना यांनी महिलांची ताकद एक झाली तर जगातली कोणतीही शक्ती त्यांना हरवू शकत नाही व महिलांनी स्वयंपूर्ण व्हावे, महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार यांच्यासाठी मी व माझी संघटना सदैव पाठीशी राहील असे जाहीर आवाहन केले. तर रविराज देशमुख यांनी लाडक्या बहिणींमुळेच मोदी सरकार व फडणवीस सरकार होऊ शकली, त्यामुळे महिलांचे कौतुक केले. विशेष म्हणजे पूनम खडसे यांचे श्लेषा वानखेडे यांनी औक्षण करून त्यांचा सत्कार केला. सोबतच या कार्यक्रमात डॉक्टर उमक, कल्पना जोंधळे, बंडू जोंधळे, लाखनवाडी फिल्मचे विजय वानखेडे, बाल कलाकार नाळ प्रेम पोकळे, अलका सरदार, पद्मापुरी मेश्राम, चरणदास इंगोले, ऑटोचालक गजभिये यांचे प्रतिभावंत महिला व समाजसेविका म्हणून गौरविण्यात आले. सीप ॲबॅकसमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या रुचा खडसे यांचे सुद्धा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. Vidarbha news bureau, Amravati.